त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur तालुक्यातील साळशिंगे आणि देवनगर ही दोन्ही गावे आध्यात्मिक गावं म्हणून ओळखली जातात. महाशिवरात्रीच्या सकाळी व श्रावणातल्या पहिल्या सोमवारी श्री रेवणसिद्ध देवाची भाकणूक केली जाते. साळशिंगे गावात भाकणुकी दिवशी लेझिम हा खेळ जोरात रंगतो. गावात सासणकाट्या नाचवल्या जातात. प्रचंड जल्लोषात सारा गाव यामध्ये दंग असतो. त्यानंतर या सासणकाट्या देवनगरच्या दिशेने रवाना होतात. देवनगर येथे श्री रेवणसिद्ध देवाची भाकणूक होते. देवनगर येथील भाकणूक विचारायचा मान साळशिंगे येथील डॉक्टर श्री बाळासो धनाजी पाटील यांचा असतो. भाकणूक झाल्यानंतर सासणकाट्या व देव मूळ स्थान व रेणावीच्या दिशेने रवाना होत असतात. या वर्षीच्या भाकणुकीत पाऊस हा कृतिका व रोहिणी नक्षत्रात सांगितला तर पेरा मृग नक्षत्रात, धारण आत बाहेर, तसेच चिमणीला चारा म्हणजे जनावरांना चारा भरपूर मिळेल असे सांगितल्याने भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
देवानं सांगितलेली भाकणूक आमच्या मानकरी साळशिंगचे बाळासो धनाजी पाटील डॉक्टर यांना हा मान भाकणूक विचारण्याचा मान आहे. त्यांनी देवाला भाकणूक विचारले. ती भाकणूक अशी सांगितलं, देवाला पहिल्यांदा पाऊस विचारला. पाऊस विचारल्यानंतर त्यांनी देवाने सांगितलं कृतिका रोहिणी नक्षत्राचा पाऊस पडेल. पेरा मिरा मिरा अर्धरा या नक्षत्राने पेरा होईल. पुरी एकच चालेल. धारण आत बाहेर होईल. चिमणीला त्रास.
राम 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 राम.
शांततेनं शांततेनं जाऊ द्या.
मागं सरा, मागं सरा.